हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. आज आपण बनवणार आहे दोन केक. एक आहे थ्री हंड्रेड ग्रॅममध्ये आणि एक आहे हाफ के जीमध्ये. तर सेम केक आहे, सेम डिझाईन आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. दोन्ही केकवर एकच डिझाईन आहे, खूप सुंदर लुक येतो आणि ट्रेंडिंग आहे. ओके, तर इथे घेतलेला आहे मी हाफ के जीमधलाच स्पॉन्ज घेतलेला आहे, कारण माझ्याकडे त्यावेळेस तो रेडी नव्हता थ्री हंड्रेड ग्रॅमसाठी, जो मी पाव किलोसाठी स्पॉन्ज वापरते तो, तर त्याच्यासाठी मी हाफ के जीचाच घेतला आहे. आणि असं पण कट करून थोडंसं वेस्टच जातो किंवा तो घरीच खाल्ला जातो, मग त्याच्यापेक्षा मग थोडंसं कस्टमरला पण एक्स्ट्रा नाही जात, पण थोडंसं एक्स्ट्रा जातच. लेस क्रीममध्ये केक बनवायचा होता. हा आहे सेकंड लेअर आणि ह्याच्यामध्ये त्यांना चॉकलेट कमी हवी होती. ओके, कारण गोड त्यांना कमी पाहिजे होता, म्हणून इथं मी चॉकलेट गनाश यूज नाही केलेला, फक्त क्रीममध्ये थोडासा यूज केलेला आहे. तर दोन केकमधला फरक काय आहे, तर हा आहे की त्याच्यामध्ये चॉकलेट गनाश एकदम म्हणजे नाहीच आहे, फक्त क्रीममध्येच एक टेबलस्पून ॲड केलेलं आहे बस. असा कलर येईपर्यंत थोडंसं ॲड केलेलं आहे, एकच टेबलस्पून आणि लेस क्रीममध्ये आहे. आणि दुसरा केक आहे त्याच्यामध्ये भरपूर चॉकलेट यूज केलेला आहे. तर हा सिम्पल डिझाईन आहे दोन्ही पण, आणि मेन पॉईंट कस्टमर लोकांना पण आवडतात, सिम्पल डिझाईन असतात ते. ठीक आहे, जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तरी लाईक करा, नाही आवडला तरी पण लाईक करा. ठीक आहे, आणि क्रमकोट अशा प्रकारे करायचे, थोडी थोडी क्रीम घेऊन क्रमकोट करायचं. ओके, एकदम छान लुक येतो, एकदम छोटासा केक आहे, बट जर आपल्याला जर बिझनेस करायचे तर छोट्या ऑर्डर पण घ्याव्या लागतात आणि मोठ्या ऑर्डर पण घ्याव्या लागतात, कारण कधी कधी काय होतं, कधी कधी कसलंच ऑर्डर नसतात, एकही ऑर्डर नसते. काल शिवजयंती होती, एकही ऑर्डर नाही, एकही. त्याच्यामुळे कधी पण ऑर्डर छोटी असो किंवा मोठी असो, कुठलीच ऑर्डर सोडायची नाही, कारण कधी कधी आपल्याला बसून दिवस काढावे लागतात असेच. त्याच्यासाठी ज्यावेळेस आपल्याला ऑर्डर येतील त्यावेळेस कंप्लीट करत जायचं, कंप्लीट करत जायचं, बस एवढंच डोक्यात ठेवायचं, कारण कुठल्याच ऑर्डरला नाही बोलायचं नाही.
जर आपल्या पेजवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे फिनिशिंग करायची आणि स्क्रॅपर असेल तर क्रॉम करून घ्यायचं त्याने त्याने पण खूप छान डिझाईन येते. पण मी बहुतेक ह्याला नाही केलेलं काहीच, प्लेनच ठेवलेलं आहे, कारण खूप छोटासा केक आहे आणि फिनिशिंग तर प्रॉपर आलीच आहे त्याची. आणि आपल्याला त्याच्यावरती चॉकलेट गनाश अप्लाय करायचे आहे, कारण आप आतमध्ये कसलं चॉकलेट यूज केलेलं नाही आहे, पण बाहेरून लुक तर आला पाहिजे चॉकलेटचा त्याच्यासाठी. आणि ज्यावेळेस आपण केकवरती असं गनाश अप्लाय करणार किंवा ड्रिपिंग करणार तर त्याच्यासाठी असं लिक्विडी पाहिजे आणि थोडंसं गरम पाहिजे. नाईफने असं पॅलेट नाईफने पसरवत जायचं आणि नंतर खाली आपल्या केकला ड्रिपिंग ऑटोमॅटिक येत जाते. जर तुम्हाला असं नाही जमलं तर तुम्ही पायपिंग बॅगमध्ये पण गनाश भरून यू शेपमध्ये असं ड्रिप करायचं. पण मोस्टली अशी जी डिझाईन असते ना ते खूप छान लुक येतो. तर इथे थोडं जास्त गनाश गेलेलं आहे, कारण थोडंसं गरम पण झालं होतं आणि मेन पॉईंट केकला आपल्या हाईट पण कमी आहे, त्याच्यामुळे पण छान लुक वाईज छान वाटतं ते. आणि इथं मी घेतलं आहे स्टार नोझल, नूरचा स्टार नोझल घेतलेला आहे. तर असे डिझाईन्स छोटी छोटी काढायची, कारण आपला केक आहे लेस क्रीममध्ये. आणि दुसरा मोठा तो रोज बनवायचा रोज बनवायचा जो नोझल असतो ना त्याने पण खूप छान डिझाईन येते आणि ही पण खूप ट्रेंडिंग आहे. म्हणजे हे जे आहेत ना नोझल एकच नंबर काम करतात, कारण सगळीकडे यूज होतं ते. हे दोन चार नोझल आहेत ते डेली यूज होतात माझे, तर बाकीचे अदरवाईज नाहीत होत, पण हे डेली यूज होतात. अशा प्रकारे आपला हा केक झाला तर रेडी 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 रेडी. आणि दुसरा आपण बनवायला घेतलेला आहे, तर त्याच्यामध्ये काय करायचे, गनाश ॲड करायचे क्रीममध्ये, व्हिप केलेली क्रीम आहे त्याच्यामध्ये. ठीक आहे. जर आपल्याला घरी बसून काहीतरी काम हवं असेल तर म्हणजे हा ठीक आहे, पण दुसरं पण काही तुम्हाला आवडत असेल तर ते पण करू शकता. असं काही नाही की केकच बनवला पाहिजे, खूप सारे घरी बसून काम असतात, ते पण करू शकतो आपण. ओके, आता इथं मी घेतला आहे ग्लासमध्ये शुगर सिरप. ओके, याच्यामध्ये पण गनाश नाही ॲड केलेलं, कारण हा पण आपला लेस चॉकलेट लेस क्रीमवाला केक आहे हा पण. ओके, मला वाटलं की ह्याच्यामध्ये मी ॲड केलं असेल, कारण हा ऑर्डर माझा एक हप्ता झाला, त्याच्यानंतर मी दोन तीन दिवस झाले व्हिडिओ अपलोड केलेले नाहीत, कारण जास्त व्ह्यूज येत नाहीत, त्याच्यामुळे थोडासा इंटरेस्ट कमी झालेला आहे. सबस्क्रायबर काय वाढत नाहीत आणि मोस्टली व्ह्यूज पण येत नाहीत. यूट्यूब काय करतात, जास्त जे लोक कॉमेडी डान्स वगैरे करतात त्यांचेच व्हिडिओ जास्त व्हायरल जातात, त्यांचे सबस्क्रायबर वाढत जातात. जे काम करतात त्यांच्यासाठी काय व्हॅल्यू नाही देत, कारण आपण काम करतो ना, म्हणून. जे काम करतात, जे डान्स करतात त्यांचे फास्टमध्ये जातात व्ह्यूज, बापरे काय बोलायचं कामच नाही. आणि आम्हाला येतात चार दोन तीन असे व्ह्यूज येतात. असं वाटतं की लोकच नाहीत मोबाईल बघत, यूट्यूब बघणारे खूप कमी आहेत, म्हणजे बघतात त्यांचे व्ह्यूज. जर ज्यांना खरंच घरी बसून काही काम करायचं असेल तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोचवायचा असेल तर यूट्यूबचंच काम आहे की तो जास्तीत जास्त शेअर झाला पाहिजे किंवा व्हायरल झाला पाहिजे. व्हायरल तर होतच नाही, व्हायरल तर बोलायचं कामच नाही, व्हायरल गॅरंटी कमीच आहे. सबस्क्रायबर पण काय वाढत नाहीत. असं वाटतं कधी कधी बंद करावं ते व्हिडिओ बनवायचं, विनाकारण मोबाईलमध्ये स्पेस पण राहत नाही. सारखा व्हिडिओ बनवायचा म्हटलं की मागचे व्हिडिओ डिलीट करा पुढच्या व्हिडिओ बनवायसाठी. थोडी थोडी क्रीम घ्यायची आणि थोडी थोडी लावत जायचं स्क्रॅपरने. ओके, आणि हा पण आपला लेस क्रीम केक आहे. अशी क्रीम लावण्याने काय होतं, फिनिशिंग येते प्रॉपर. आणि हां, मी काही व्हिडिओ टाकायचं बंद करणार नाही, डेली व्हिडिओ टाकत राहणार, एक कधी दोन कधी तीन चार <laughs> जसे ऑर्डर येतील तसे. ओके, आणि यूट्यूबवरती मी कधी कधी लाईव्ह पण घेते, जर माझ्याकडे वेळ असेल ऑर्डर देण्यासाठी थोडासा, की हां थोडासा आरामात केक देऊ शकतो आपण, कारण बाकी सगळे ऑर्डर माझ्या फास्टमधल्याच असतात, जेवढ्या पण असतात ते मी लगेच बनवते, लगेच देते, सेट पण करत नाही. त्याच्यामुळे काय होतं, सेट करून द्यायचा केक, त्याच्यामुळे केक डॅमेज होण्याची जास्तीत जास्त शक्यता असते जर तुम्ही सेट नाही केला. आणि कधी कधी सेट करून पण त्या केकचं पूर्ण लुकच चेंज झालेला असतो सेट करून तरी, कारण आता सुरू होणार आहे
Summer vacation. Summer vacation plus पण वाढणार आहे आणि त्याच्यामुळे चॉकलेट पटपट मेल्ट होतं.
त्याच्यामुळे chocolate cake तर डॅमेज होण्याची श प्रॉपर पूर्ण शंभर टक्के गॅरंटी असते. त्याच्यासाठी काय करायचं, सकाळच्या ऑर्डर डिलिव्हर करायच्या किंवा संध्याकाळच्या ऑर्डर डिलिव्हर करायच्या, थोडंसं टेम्परेचर कमी, उन्हाचं टेम्परेचर कमी झाल्याच्या नंतर चॉकलेट वगैरे असेल तर. आम्ही एकदा गावी केक घेऊन गेलो होतो, पूर्ण त्या बॉक्समध्ये चॉकलेट गनाश झालं होतं. त्याच्यामुळे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये गावी जर केक न्यायचा असेल तर न्यायचाच नाही चॉकलेटचा, बाकी न्यायचा. आणि नेला तर वरती चॉकलेट गनाश नाही लावायचं. असा ड्रिपिंग करू शकतो आपण, पण ड्रिपिंग करायला काय लागतं, थोडंसं गनाश गरम लागतं करायला. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपले दोन केक झाले आहेत रेडी. आणि थोडंसं व्हिडिओला शेअर करा जर तुम्ही व्हिडिओ पाहत असेल तर, कारण शेअरिंग पण काय होत नाही आणि व्ह्यूज पण काय येत नाहीत, मूड एकदम कमी होतो मग व्हिडिओ बनवायचा. आणि इथं मी घेतलेला आहे हे स्टार नोझल आहे, जे रोज बनवतो ना आपण ते, त्याच्यावरती कस्टमरला फोटो पाठवला तर त्याच्यावरती अशी डिझाईन होती आणि मध्ये चोको चिप्स टाकलेले होते, पण त्यांना चोको चिप्स नको होते, मग चोको चिप्स स्किप केले होते. तो पहिला डिझाईन आपला वेगळा आहे आणि हा वेगळा आहे, काही नाही, फक्त नोझल चेंज केलेले आहेत. आणि याच्यामध्ये थोडीशी वरती बॉर्डर छान लुक येतो. Bye bye.